लोकसंवाद यात्रेच्या माध्यमातून गडकरींचा प्रचार सुरू आहे. NitinGadkari Nagpur आत लोकसभेचे उमेदवार आहेत आणि त्यांचा प्रचार सुरू आहे. लोकसंवाद यात्रेच्या माध्यमातून NitinGadkari यांचा प्रचार सुरू आहे. तर NitinGadkari हे लोकसभा रिंगणात उतरलेले आहेत, उमेदवार आहेत. Nagpur आत ते उमेदवार आहेत, त्यांचा लोकसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रचार सुरू आहे. या प्रचाराला मोठ्या संख्येने प्रतिसाद सुद्धा मिळतोय. कार्यकर्ते तसेच Nagpur मधील स्थानिक जनता सुद्धा या लोकसभेच्या माध्यमातून NitinGadkari यांच्या प्रचाराला प्रतिसाद देत आहेत. तर NitinGadkari यांचा लोकसंवाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघात प्रचार सुरू आहे आणि याला चांगला प्रतिसाद मिळतोय.